नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये मी कल्पना तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण नाश्त्यासाठी ढोकळा बनवूया. तर हे बघा, मी ढोकळा बनवलेला आहे. हा ढोकळा पाहून तुम्हाला समजणार सुद्धा नाही की आपण हा घरी बनवलाय. पहा किती छान फुगलेला आहे, मस्त असा जाळीदार झालाय, स्पॉन्जी झालाय. अगदी विकत आपण ढोकळा आणतो त्यापेक्षाही कितीतरी बेस्ट हा ढोकळा आपल्याला घरी बनवता येतो. तर मग असा मस्त फुगलेला जाळीदार हलका फुलका कापसासारखा ढोकळा घरच्या घरी कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीत, त्यामुळं रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. ढोकळा मी तुम्हाला तोडून पण दाखवलाय, पाहिलं किती हलका फुलका कापसासारखा झालाय. तर आता या ठिकाणी मी एक काचेचा बाऊल घेतलाय. तर ढोकळ्याचं बॅटर बनवण्याकरता आपल्याला असं खोलगट मोठं भांडं पाहिजे. त्यावर एक चाळणी ठेवली आणि या कपानं मी आता दोन कप बेसन घेणार आहे. तर बेसन मात्र आपल्याला चाळून घ्यायचं. चाळल्यामुळं आपण बेसन विकत आणतो किंवा गिरणीतून हरभरा डाळ दळून आणतो, त्यामध्ये काही कचरा वगैरे असतो तर तो चाळल्यामुळं निघून जातो. तर दोन कप बेसन मी आता चाळून घेतले आणि चाळल्यामुळं बेसन छान असं हलकं फुलकं होतं. तर हे पहा किती छान फुललेलं आहे. पाव छोटा चमचा हळद, त्यानंतर चवीप्रमाणे एक छोटा चमचा मीठ आणि एक छोटा चमचा साखर घातली. साखरेमुळं ढोकळ्याला चव छान येते. आता या चमच्यात मी अर्धा छोटा चमचा लिंबू सत्व घेतले, म्हणजे सायट्रिक ॲसिड. तर सायट्रिक ॲसिड घालूया. सायट्रिक ॲसिड नसेल तर अर्ध लिंबू पिळून त्याचा रस घातला तरी चालेल. आता कोरड्यामध्ये सर्व मिक्स करूया, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. आता या ठिकाणी मी यामध्ये एक छोटा चमचा तेल खा घालणार आहे. आपण स्वयंपाकात जे तेल खातो तेच तेल घातलेलं आहे आणि ज्या कपानं बेसन घेतले त्याच कपानं एक कप सुरुवातीला पाणी घेतले. थोडं थोडं असं दोन तीन टप्प्यात पाणी घालून आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं. एकदम पाणी नाही घालायचं, नाही तर बेसनाच्या गुठळ्या होतात, मग त्या फोडायला वेळ जास्त लागतो. त्यामुळं दोन तीन टप्प्यात थोडं थोडं पाणी घालून अगदी सॉफ्ट असं बॅटर तयार झाले. परंतु हे बॅटर खूप घट्ट आहे. इतकं घट्ट बॅटर ढोकळ्याकरता नको आहे, नाही तर ढोकळा कडक होतो. आणखीन मी दोन तीन चमचे पाणी घातले आणि व्यवस्थित आता मिक्स करूया. तर या ठिकाणी मी जे बेसन वापरले ते घरचंच हरभरा डाळ गिरणीतून दळून आणून त्या बेसनाचा वापर केलेला आहे. हे पहा, आता बॅटर एकदम परफेक्ट आहे, असं रिबनसारखं पडत आहे. असंच बॅटर आपल्याला हवं आहे. आता एक पाच सात मिनिट याला झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर सात मिनिटानंतर आता मी या बॅटरवरलं झाकण काढले. बॅटर छान भिजलेलं आहे हे पहा, आणि पहिल्यापेक्षा आणखीनच असं स्मूथ झाले. आता आपल्याला यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे, कारण सोडा घातल्यामुळं ढोकळा छान फुगला जातो. तर अर्धा छोटा चमचा मी खायचा सोडा घातला आहे. आता हा सोडा ॲक्टिव्ह होण्याकरता एक दोन तीन थेंब यावर पाणी घातले. व्यवस्थित एकाच डायरेक्शननं हळूहळू हा सोडा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर सोड्याऐवजी तुम्ही बेकिंग पावडर घातली तरी पण चालेल. आता पहा, बेकिंग सोडा घातल्यामुळं हे जे बॅटर आहे हे आणखीनच फुगलेलं आहे आणि असं हलकं फुलकं झालं आहे. हे पहा, तुम्हाला आता हे फुगलेलं दिसत आहे. तर सोडा एकदम लास्टला घालायचा, ज्यावेळेस आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्यावेळेस सोडा घालायचा आणि बिलकुल आता वेळ वाया घालायचा नाही आहे. तर आता ढोकळ्याचं बॅटर रेडी आहे. मी या ठिकाणी केकचा डब्बा घेतला आहे, त्याला तेलाचा हात लावून लगेच हे बॅटर या डब्यामध्ये ओतायचं आहे. तर असं पसरट भांडं घ्यायचं, परंतु थोडंसं खोलगट हवं, म्हणजे त्यामध्ये ढोकळा छान बेक होतो. आता लगेचच हे बॅटर मी या डब्यामध्ये ओतलेलं आहे. डब्बा थोडासा आपण टॅप करूया, म्हणजे यामधले एअर बबल निघून जातील. मी आधीच पाच मिनिटापूर्वी एका कढईमध्ये ग्लासभर पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आली, त्यामध्ये एक स्टँड ठेवलं आहे. आता ह्या स्टँडवर डब्बा ठेवूया आणि घट्ट कढईवर झाकण ठेवून मध्यम गॅसवर एक दहा मिनिट आपण हा ढोकळा शिजवून घेतोय. दहा मिनिटानंतर झाकण काढूया. वाव, काय जबरदस्त ढोकळा झालाय. आता चेक करूया की हा व्यवस्थित शिजला आहे की नाही. तर मी सुरीचं टोक पहा मध्यभागी ढोकळ्याच्या घातलेला आहे, कारण मध्यभागी चेक करायचा, कडेने ढोकळा लवकर शिजतो, मध्यभागी कच्चा राहतो. तर सुरीला बिलकुल हे पीठ लागलेलं नाही, म्हणजे ढोकळा परफेक्ट शिजलेला आहे. आता हा डब्बा बाहेर काढून थंड करूया. तर ढोकळा थंड होईपर्यंत आपण ढोकळ्यासाठी तडका बनवूया. तर या पॅनमध्ये मी एक चमचा तेल घातले. तेल गरम झाल्यावर यामध्ये मोहरी घालूया. मोहरी छान तडतडून घ्यायची. त्यानंतर एक मोठा चमचा तीळ घातले, तीळ भरपूर घालायचे. त्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या अशा उभ्या पातळ कापून घातलेल्या आहेत. आता पहा, मिरच्या, तीळ, मोहरी छान तळलेली आहे. थोडासा यामध्ये हिंग घालूया. हिंगाची फोडणी ढोकळ्यावरती खूप सुंदर लागते आणि थोडा कढीपत्ता. तर सर्व फोडणी आता छान तडतडलेली आहे. आपला तडका पण तयार आहे. आता यामध्ये मी एक अर्धी वाटी पाणी घातले आणि यामध्ये आता दोन चमचे साखर घालूया. तर हे साखरेचं पाणी ढोकळ्यावर घालायचं, कारण ढोकळा थोडासा कोरडा कोरडा खाताना लागतो, घशामध्ये अडकल्यासारखा वाटतो, म्हणून हे साखरेचं पाणी घालायचं. म्हणजे छान असा विकतसारखा ओलसर होतो, खायला पण टेस्टी लागतो. आता साखर यामध्ये विरघळलेली आहे, तडका तयार आहे. गॅस बंद करूया.
इकडे हा ढोकळा पण थंड झालाय, याच्या कडा अशा सोडून घेऊया. तेल लावल्यामुळं हा ढोकळा अगदी इझिली बाहेर येतो, तुटत नाही. सुरीनं हवं तर तुम्ही अशा कडा मोकळ्या करून घेऊ शकता. तर चला आता ढोकळ्याने पूर्ण डब्बा सोडलेला आहे. आता याला आपण बाहेर काढूया. तर बाहेर काढताना एखादा पसरट ताट घ्या. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा ढोकळा यावरती पलटी करायचा आहे. वाव, काय सुंदर ढोकळा दिसत आहे. आणि सर्व बाजूनी दाखवते, जाळी किती सुंदर पडलेली आहे. हाताला पण हलका फुलका लागतोय. चला त्याला सुरीनं कापूया. पहा किती छान कापल्या पण जात आहे. बिलकुल असा जास्त कोरडा कोरडा झालेला नाहीये, कारण कोरडा कोरडा ढोकळा झाला तर तो कापताना तुटल्या जातो. मस्त असा सॉफ्ट आणि फ्लफी झालाय, कापसासारखा मऊ मऊ लुसलुशीत झालाय. तर तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे हा ढोकळा कापून घ्या. तर मी छोट्या छोट्या वड्यांमध्ये याला कापून घेतलाय. हे पहा, सर्व बाजूनी दाखवते किती जाळी पडलेली आहे. तर सर्व ढोकळा मी आता कापून घेते. हे पहा, मध्यभागी पण एकदम प्रॉपर शिजलेला आहे, कच्चा नाहीये आणि असा आपला ढोकळा दबलेला नाहीये, बसलेला नाहीये, एकदम प्रॉपर शिजलाय. आता हा तडका घालूया. हे पहा, असं हा ओलसर साखरेच्या पाण्याचा तडका घातल्यामुळं ढोकळा हा शोषून घेतो आणि खाताना घशामध्ये अडकत नाही, एकदम असा मऊसूत लागतो खायला. तर एक ढोकळा तुम्हाला जवळून दाखवते, हा पाहून तुम्हाला अंदाज आलाच असेल, विकतपेक्षाही अप्रतिम हा ढोकळा घरच्या घरी बनवता येतो आणि तोही फक्त पंधरा मिनिटात. तर तुम्ही नाश्त्याला, मुलांच्या टिफिनला किंवा संध्याकाळी झटपट असा ढोकळा नक्कीच बनवू शकता. तर हा ढोकळा तुम्हाला आवडला असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, मराठी सुगरणला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्यासारखा हा ढोकळा बनवून नक्की खा. मी खात्री देते तुम्हाला खूप खूप आवडेल. याबरोबर ओल्या नारळाची चटणी बनवा आणि खाऊन पहा, एकच नंबर लागतो. तर चला आता हा ढोकळा मी तुम्हाला तोडून पण दाखवते, आतमध्ये पण हा कसा बनलाय ते पाहूया. तर सुरुवातीला वरनं दाबून पहा, किती छान असा हलका फुलका झालाय. वाव, किती छान जाळीदार झालाय पहा. हे पहा, तर असा ढोकळा खायला सर्वांनाच खूप आवडेल. तर पुन्हा भेटूया अशाच सुंदर छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, आनंदी राहा. सोबत मराठी सुगरणच्या रेसिपी पाहत राहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.